Jungle. Audio Jungle.
आमदार कोण? हा?
नवनाथ गांगुर्डे.
काय वाटतं तुम्हाला देवळा चांदवड मतदारसंघात तुमच्या मनातील आमदार कोण आणि कसा असावा? मग त्याच्यात विद्यमान आमदार आहे डॉक्टर राहुल आहेर असतील किंवा वंचित बहुजन आघाडीचे संतोष केदारे असतील, प्रहार संघटनेचे गणेश भाऊ निंबाळकर असतील किंवा अपक्ष उमेदवार केदारनाथ आहेर असतील, तसेच काँग्रेस पक्षाचे श्री भाऊ कोतवाल असतील, तर काय वाटतं तुम्हाला की तुमच्या मनातील आमदार कोण आणि कसा असावा की जेणेकरून देवळा चांदवड तालुक्याची कायापालट करून आणि जनतेला न्याय दिला गेला पाहिजे?
शिरीष कुमार कोतवाल.
शिरीष भाऊ कोतवाल. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं तुमच्या मनातील आमदार कोण?
आमच्या मनातील आमदार शिरीष भाऊ कोतवाल.
शिरीष भाऊ कोतवाल. तुमचा? तर बोला ना.
चांदवड विधानसभेसाठी तोच माणूस चांगला आहे.
मागच्या दोन पंचवार्षिक आम्ही बीजेपीला
कारण चांदवड तालुक्यात भरपूर जण म्हणून राहिले तर भाऊ झाला पाहिजे.
तर दादांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की त्यांना देवळा चांदवड मतदारसंघातील भाग्यविधाता म्हणून ते शिरीष भाऊ कोतवाल यांना पसंती देत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव?
गोविंद गांगुर्डे.
काय वाटतं देवळा चांदवड मतदारसंघात तुम्हाला कोणता आमदार आणि आमदार कसा असावा?
राहुल आहे.
राहुल आहे. राहुल आहेर का असावा?
चांगलं कामं करत होते.
काय कामं केले त्याचं स्वरूप सांगाल जरा?
चांगले व्यवस्थित कामं केले, गावात कामं चांगले केले.
गावात चांगले काम केलेले. आणि समजा जर आता विद्यमान आमदार डॉक्टर राहुल आहेर यांना दोन टर्म आता पूर्ण होत आलेले आहेत आणि जर आता आमदार तिथं ते आमदार झाले तर मंत्रीपद झाल्यानंतर मग जनतेची अजून अपेक्षा वाढेल, तर मग अजून नवीन त्याच्यामध्ये काय अपेक्षा ठेवाल तुम्ही दादांकडनं?
आता मंत्री होतील ते. आता कामं चांगलेच केले, आता मंत्री झाले कामं होते, भरपूर कामं होते.
मंत्री झाल्यानंतर दादांचं म्हणणं आहे की मंत्री झाल्यानंतर भरपूर कामं होतील. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव?
प्रमोद गांगुर्डे.
गांगुर्डे साहेब, काय वाटतं तुम्हाला की तुमच्या मनातील आमदार कोण आणि कसा?
राहुल दादा होते.
राहुल दादा. तर राहुल दादांकडनं काय अपेक्षा ठेवता तुम्ही की राहुल दादा जर निवडून आले, जर मंत्री झाले तर मग देवळा चांदवड आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की देवळा चांदवड हा कायमच एक पाण्यापासून वंचित आहे.
त्यांनी काय पाण्याची पाठ करावं फक्त, बस, बाकी नाही काय.
तर दादांचं म्हणणं आहे की जर ह्यावेळेस राहुल दादा जर मंत्री झाले तर त्यांनी हो, तर सर्वात महत्त्वाचा की देवळा चांदवड मतदारसंघात जो पाण्याचा प्रश्न आहे तर तो 100% त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न करावा असं दादांचं म्हणणं आहे.
लाडक्या बहिणींचा त्यांना जास्त फायदा होईल मतदानाचा.
धन्यवाद दादा.
दादा नमस्कार. शिंदे साहेब, काय वाटतं तुम्हाला देवळा चांदवड मतदारसंघात जनतेच्या मनातील आमदार या रामराज्य स्टार टीव्हीच्या ग्राउंड रिपोर्टनुसार आपल्या सोग्रस गावात येऊन आम्ही सोग्रस गावाच्या नागरिकांचा जो एक मनातील आमदार कोण, तर तुम्हाला काय वाटतं की तुमच्या मनातील आमदार कोण असावा आणि कसा असावा?
तसं आम्हाला जर असं वाटतंय, म्हणजे सध्या सध्या जनतेचा कौल जास्त निंबाळकर साहेबांकडे आहे.
हो.
पण राहुल दादांचं पण आहे, म्हणजे राहुल दादा पण निवडू शकता बा.
हो.
हा.
तर तुम्हाला काय वाटतं मग तुमच्या मनातील आमदार कोण आणि कसा असावा?
शेतकऱ्यांचं म्हणजे शेतकऱ्यांचं जसं हे औषध दुकान आहे, याच्यावरची GST कमी केली पाहिजे, त्यांच्या विषयामध्ये ते मांडलं पाहिजे वरती.
हा, शासन दरबारी पाठपुरावा केला पाहिजे.
हा. पाठपुरावा केला पाहिजे. बाकी पाण्याचा प्रश्न आहे आमच्या तालुक्याचा.
तर आधीपासूनच आहे की देवळा मतदार चांदवड संघात
हा, नाही, पण आपण या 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 मागे जे निवडून आलेले आमदार आहे, हा, त्यांनी ते नाही सॉल्व्ह केलं, म्हणजे पाठपुरावा व्यवस्थित घेतला पाहिजे.
आजी माजी आमदार. नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज आणि देवळा चांदवड मतदारसंघातील चांदवड तालुक्यातील सोग्रस या गावात आपण पोहोचलेलो आहोत आणि सोग्रस गावातील जनतेच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव?
आपले नाव संजय काशीनाथ पवार.
काय वाटतं काका तुम्हाला की देवळा चांदवड मतदारसंघात कोण आमदार झाला पाहिजे?
आपले नाना.
केदारनाथ.
हा, केदारनाथ, त्यांच्याशिवाय पर्याय नाही.
केदारनाथाकडनं काय अपेक्षा ठेवता तुम्ही?
अपेक्षा त्यांची आता एकदम तरुण तरफदार उमेदवार आहे, आमदार आहे, ते कामं करतील, आम्हाला त्यांची हे आहे.
बोला ना.
देवळा चांदवड मतदारसंघात तुमच्या मनातील आमदार कोण?
आमच्या मनातील आमदार हे आपले रिक्षावाले का त्यांचं नाव
केदारनाथ. तर केदारनाथांकडनं काय अपेक्षा ठेवता तुम्ही की केदारनाथ जर आमदार झाले तर?
काम करू शकतो एवढी माहिती आहे आम्हाला. केदारनाथ एकच नंबर माणूस, एकच नंबर काम करू शकतो, बाकी तुम्हीच काम करू शकतो. कारण का त्यांनी आत्ता त्या मिनिटात तुम्हाला सांगतो, तिथं फक्त जे जिल्हा आपलं, हा नाशिक जिल्हा अध्यक्ष आहे होतो ग्रामीण, ते पण ग्रामीण, बरोबर ना? तुम्ही तुमच्या माहितीवर सांगतो, त्यांनी आमच्या वडील, मी वडील व्हायचं आहे राहायला, मी कामाला रोशन आहे हॉटेल.
हो.
सत्कर हॉटेलला कामाला आहे बरं का, तर मी कामाला आहे. त्यांची कार्यकिर्दी खूप चांगली, खूप चांगली कार्यकिर्दी.
खूप चांगले.
हा, म्हणजे त्यांचं लहान पोरगं वगैरे काय असायचं.